क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित फुले चित्रपट हा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचा टीझर रिलीज झाला असून यामध्ये ब्राह्मण समाजाची अस्मिता दाखवणाऱ्या काही गोष्टी असल्याचा आरोप ब्राह्मण समाजाकडून करण्यात आला आहे. एक लहान मुलगा ज्याची मुंज झाली आहे, शेंडी आणि जानवे दिसत आहेत, त्याच्या हातात शेण आणि दगड मारत असल्याचे दाखविण्यात आलेल्या दृश्यावर ब्राह्मण समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या असून आमच्याच समाजातील भिडे यांनी सावित्रीबाई फुले यांना शाळा घेण्यासाठी त्यांचा वाडा दिला होता. त्यामुळे ब्राह्मण समाजाचा सावित्रीबाई फुले यांना विरोध असल्याचे काहीच कारण नसून टी आर पी वाढवण्यासाठी हे दृश्य या चित्रपटात घेण्यात आलं असून हे दृश्य चित्रपटातून वगळण्याची मागणी करण्यात आली आहे. याविषयी ब्राह्मण समाजाकडून सातारा जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
एक चित्रपट प्रदर्शित होतोय फुले नावाचा अकरा एप्रिल रोजी आणि नुकताच त्याचा टीजर प्रदर्शित झालेला आहे. तर त्या टीजर मध्ये एक दृश्य दाखवण्यात आलेलं आहे. एक छोटा बटू त्याची मुंज झालेली आहे, शेंडी जानवं आहे आणि तो चिखल मारतोय किंवा शेण मारतो आहे असं त्या टीजरमध्ये दाखवलेलं आहे. आम्हाला समस्त ब्राह्मण लोकांना समजलं नाहीये की हे कशासाठी जाणीवपूर्वक दाखवलं जातंय आणि एका छोट्या मुलाच्या हातून हे खरंच भयानक आहे किंवा एक विकृती आहे असं आम्हाला म्हणावंसं वाटतं. वस्तुतः ज्या वेळेला शाळा उघडायची होती पुण्यामध्ये तेव्हा आमच्या ब्राह्मण समाजाचे भिडे होते, त्यांनी फुले यांना जागा दिलेली आहे. म्हणजे ब्राह्मण समाजाचा विरोध याला कधीही नव्हता. या सगळ्या बायोग्राफीमध्ये आपण ऐकून आहे की फुलेंना याचा विरोध समाजाकडनं होता, पण एका पर्टिक्युलर समाजाकडनं तो विरोध होता हे जाणीवपूर्वक दाखवणं याच्यासाठी आम्ही हा निषेध व्यक्त करतो आहोत. हे दृश्य चित्रपटातून ताबडतोब वगळण्यात यावं, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातली ब्राह्मण संघटना याच्या विरोधात रस्त्यावर येईल.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.